दिवसापूर्वी ठाण्यातील बदलापूर प्रकरण घडलं. दोन चिमुरड्यावर अत्याचार करण्यात आला आणि या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरामध्ये हळहळ व्यक्त केली जात होती. लाखो लोक रस्त्यावर आले. त्यानंतर कुठेतरी आरोपीला सजा मिळवण्यासाठी त्याला अटक करण्यात आली. मात्र पोलिसांच्या चकमकीमध्ये सदरील अक्षय शिंदे हा एन्काउंटरमध्ये मारला गेला आणि त्यानंतर लोकांची एकच भूमिका होती आणि काही लोकांनी या एन्काउंटरचं समर्थन केलं. त्यानंतर हा एन्काउंटर बेकायदेशीर असल्याचंसुद्धा काही लोकांकडून सांगण्यात आलं. अशा प्रकारच्या घटना महाराष्ट्रासह देशभरामध्ये अनेक प्रमाणावर होतात, मोठ्या प्रमाणावर होत आहेत. लहान लहान लेकरांना लक्ष्य केलं जातं आहे. महिला, मुली महाराष्ट्रासह देशभरामध्ये सुरक्षित नाही अशी सगळी परिस्थिती आहे. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारची घटना घडलेली आहे. बीड जिल्ह्यातील majalgaon तालुक्यातील majalgaon शहरातील एका शाळेतील 5.5 वर्षाच्या मुलीवर तिथल्याच शाळेतल्या त्याच शाळेतल्या शिक्षकांना अत्याचार केला आहे आणि या मुलीच्या तक्रारीवरून, फिर्यादीवरून, तिच्या सांगण्यावरून आता आरोपीच्या विरोधामध्ये पोक्सो आणि बाल अत्याचार प्रतिबंध कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीला अटकसुद्धा करण्यात आली. मात्र आज पोलिसांच्या या सगळ्या भूमिकेकडे पाहता majalgaon शहरामध्ये लाखोंच्या हजारोंच्या संख्येनं नागरिक रस्त्यावर उतरले होते. ज्या प्रकारे बदलापूर प्रकरण घडलं त्याच प्रकारे आरोपी अटक करण्यासाठी आणि आरोपीला कठोर शिक्षा देण्यासाठी त्याची मागणी करण्यासाठी लाखो लोक रस्त्यावर उतरले होते बदलापूरमध्ये. तशाच प्रकारची पुनरावृत्ती माजलगावमध्ये घडली. माजलगावमधल्या 5.5 वर्षाच्या मुलीवर अत्याचार झाला आणि बदलापूरसारखीच परिस्थिती तिथल्या नागरिकांनी केली. लाखो हजारोंच्या संख्येनं माजलगावकर रस्त्यावर उतरले. आज majalgaon बंदची हाक देण्यात आली होती आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये हजारोंच्या संख्येनं त्या ठिकाणी नागरिक उपस्थित राहिलेले आहेत. एकच त्या ठिकाणची मागणी करण्यात होत होती की आरोपीला आता फाशी द्या, त्याचं एन्काउंटर करा, अशा प्रकारच्या घोषणा त्या ठिकाणाहून देण्यात येत होत्या. लाखोंच्या संख्येनं माजलगावकर रस्त्यावर आले होते. आज कडकडीत majalgaon शहर बंद करण्यात आलं होतं. आरोपीला अटक झाली खरी, मात्र अशा प्रकारच्या घटना रोखण्यासाठी शासनाकडून, पोलीस प्रशासनाकडून काय उपाययोजना आखण्यात येतात हे आता पाहावं लागणार आहे. येणाऱ्या काळामध्ये अशा घटना घडू नयेत यासाठीच्या उपाययोजना शासनाकडून, प्रशासनाकडून, पोलीस प्रशासनाकडून काय केल्या जातात हे आता पाहावं लागणार आहे. दरम्यान या सगळ्या घटनेनंतर आरोपीला अटक केली खरी, मात्र आता काय परिस्थिती निर्माण होते हे आता पाहावं लागणार आहे. कारण माजलगावकर हजारो लाखोंच्या संख्येने जे आहे ते रस्त्यावर उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे.